राज्यातील काही भागात रविवारी आणि सोमवारी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. मग नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय याची माहिती या व्हिडिओमधून घेऊया. हवामान विभागानं विदर्भातील काही जिल्ह्यांना रविवारी आणि सोमवारी पावसाचा येलो अलर्ट दिलाय. रविवारी विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं दिला. सोमवारी विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तर विदर्भातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमधील काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं दिला. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.